मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी जरांगे पाटील अंतरवाली सराटी गावात आमरण उपोषणाला बसलेत.
सुरुवातीलाच करावं. नंतर मागासवर्ग आयोगानं जो अहवाल
जरांगे पाटलांनी आज मराठा आरक्षणासंदर्भात एक बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी राज्य सरकारमधील नेत्यांचं नाव घेत थेट आरोप केलेत. मला संपवण्याचा सरकारचा प्लॅन असल्याचं ते म्हणाले.
पण मी त्यांना पुन्हा एकदा आठवण करून देतो की मी त्यांना हेही सांगितलं होतं.
एन्काउंटर करून किंवा माझ्या सलाईनमधून विष देऊन मला ठार मारण्याचा कट असल्याचं जरांगे पाटील यांनी सांगितलं. हा सर्व कट उपमुख्यमंत्री devendra fadnavis, शिंदे गट आणि ajit pawar गटातील आमदार रचत असल्याचं ते म्हणाले. यावर आता युवा नेते aaditya thackeray यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मराठा आंदोलकांवर लाठीचार्ज करण्याचे आदेश देणारे जनरल डायर कोण, मुख्यमंत्री की उपमुख्यमंत्री, असा प्रश्न विचारत त्यांनी पुन्हा एकदा सरकारला धारेवर धरले. aaditya thackeray नेमकं काय म्हणाले पाहूया.
जरांगे पाटलांनी आता आरोप केलेत की फडणवीसांना मला मारण्याचा हा सगळा प्रयत्न होता. आता आंदोलनकर्त्यांचं आधी कौतुक केलं गेलं आणि आता आंदोलनकर्ते सरकारवर आरोप करतायत, कसं बघता?
मला वाटतं अनेकदा असं असतं की आरोपात किती काय कोण बोलतं ह्याच्यावर आहे खूप महत्त्वाचं आणि त्याच्यावर चौकशी होईलच. मी त्याच्यावर न बोलता एकाच पुन्हा एकदा इन्सिडेंटवर नेईन आपल्याला. जेव्हा तो लाठीचार्ज झाला होता, जेव्हा ते पहिल्यांदा लाठीचार्ज झाला, डोकी फुटली होती, मला वाटतं काही गोळी वगैरे पण तिथे गोळीबार झाला होता. मूळ गोष्ट हीच आहे की पहिल्या दिवसापासून जेव्हा ते जेव्हा तिथे उपोषणाला बसलेले होते, इंडियाची बैठक चालली होती आणि एका बाजूला हे सगळं लाठीचार्ज वगैरे झाला. खूप वेळा असं होतं की आंदोलन झाल्यानंतर पोलिसांच्या बदल्या होतात, तिकडच्या कलेक्टरची बदली होते, तसं एस पीना बदललं गेलं, कलेक्टरवर काय कारवाई झाली मला माहीत नाही. पण मूळ प्रश्न हाच होता की अशी आंदोलनं उठवायची असतील तर पोलीस कुठच्याही आदेशाशिवाय करत नाहीत. आणि तेव्हा पण मी हा प्रश्न विचारलेला की असं भयानक लाठीचार्ज करणारे देणारे जो आदेश देणारे होते ते जनरल डायर कोण आहेत हे आपल्याला समजायला पाहिजे. कारण ह्या घटनाबाह्य सरकारमध्ये एक मुख्यमंत्री आहेत, दोन उपमुख्यमंत्री आहेत. आता कधीही कुठचंही आंदोलन उठवायच्या आधी, कुठचंही महत्त्वाचं किंवा मोठं आंदोलन उठ उठवायच्या आधी किंवा लाठीचार्ज होण्याच्या आधी आदेशाशिवाय कधीही पोलीस हे पाऊल उचलणार नाहीत. मग नक्की जेव्हा सगळ्यांची खालती बदली होते तर जनरल डायर या तिघांमधून मग एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री नक्की कोण आहे ह्याचं पण उत्तर मिळालंच पाहिजे.
नाही नाही, आता डायरेक्ट जरांगे पाटील नाव घेतायत.
नाही, म्हणून बघा एक्झॅक्टली, पण बरोबर आहे ते बोलतच आहेत, पण मी पहिल्या प्रश्नावर पुन्हा एकदा नेईन, कारण त्यावेळी लोकांचं देखील डोकी फुटली होती.
जरांगे पाटील जरांगे पाटील आता नाव घेतायत डायरेक्ट. हा.
आपण पाहिलं असेल बायकांवर पण लाठीचार्ज झाला होता.